शकणार नाही. मी आमदार होऊन एक वर्ष झालं, अनगरला गेलेलं अप्पर तहसील कार्यालय ताबडतोब आणलं. ह्यांची गळती कशी दादा सुरू झाली बघा. माझा पायगुण किती चांगला आहे बघा. पहिला आमदार झालो, यांची चाळीस वर्षाची आमदारकी आपल्या म्हणजे जनतेने दिली, मी थोडी दिली. एकतीस हजाराचं दान म्हणजे माझ्या या मायबाप जनतेने दिलं. जे दादागिरीला, दडपशाहीला, तानाशाहीला आणि झुंडशाहीला वैतागलेली होती, जिथं आमच्या आया बहिणी सुरक्षित नव्हत्या. आणि पिचलेल्या जनतेनं माझ्यासारखा टांगावाल्याचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवला. नंतर आपलं अनगरला गेलेलं अप्पर तहसील कार्यालय आपण पुन्हा मोहोळला आणून ठेवलं. मोहोळ नगरपालिकेची निवडणूक लागली. मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सारी ताकद पणाला लावली. ती पालकमंत्री तर गल्ली बोळात फिरत होता मोहोळमध्ये. मी बाळासाहेब ठाकरेचा कडवट शिवसैनिक आहे, छत्तीस वर्ष शिवसेनेत काम केलं. मी फक्त एकनाथ शिंदे साहेबांची एक सभा घेतली. शिंदे साहेबांची सभा झाली आणि शिंदे साहेबांनी सांगितलं की पंडित देशमुखच्या हत्येच्या प्रकरणामध्ये तुम्हाला माफी नाही. आणि आज विकी तू इथं आलेला आहे, ही निवडणूक झाली की काय यांची हालत करतो फक्त बघ. मोहोळची नगरपालिका आपण जिंकली, मोहोळची विधानसभा आपण जिंकली आणि दक्षिण भागाचा विकास जर बघितला तर उमेश दादा, मी गावागावाला भेटी देत असताना अहो गावाला साध्या रस्त्याला डांबर लागलं नाही, डांबर डांबर खडी करून तर सोडा, मग कसली सत्ता तीस वर्ष तुझ्या हातात होती, कोणत्या तोंडाने तू मतं मागायला लागलाय? उमेश पाटील पराभूत झाला पाहिजे. माझ्या तीन नंबर फळीतला कार्यकर्ता उभा करतो. उमेश दादांनी सांगितलं, बाबा तुझ्या दोन पोरापैकी एकाला उभा कर, ते नाही जमलं तर तू स्वतः ये, ते बी नाही जमलं तीन नंबर फळीतला कार्यकर्त्याकडनं पाडतो. तीन नंबरचा फळीतला कार्यकर्ता काय मिळाला नाही, साखर सम्राट मिळाला.
करोबा ती दोन गाबडी राजन पाटलाची कुरुल गटात फिरते, राजन पाटील फिरतोय, अनगरची सगळी यंत्रणा कुरुल गटामध्ये. अरे बादरा, मी मोहोळ तालुक्याचा आमदार आहे, तुला एकतीस हजारानं पाडलाय, पुन्हा मोहोळची नगरपालिका जिंकली. ही शेवटची निवडणूक आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची. तुझं जर अंड शेवटच्या निवडणूक नाही ठेचलं तर नावचा राजू खरे नाही, लक्षात ठेव. विकासाच्या विकासाच्या गप्पा मारताय, माझ्यावर आरोप करते. आमदाराने किती निधी आणला? आठ वर्ष झाले आमदार होऊन, तुझ्याकडे तीस वर्ष आमदारकी होती. आमच्या दक्षिण भागाला साधा खडीकरण नाही, डांबर तर लागायची दूरची बात. हे आमचे लांडेबाईची युवाई सकाळी त्यांच्या घरी गेलतो, काय रस्त्याची अवस्था, सगळे बंगले दादा पन्नास लाख पन्नास लाखाचे हो फोन ठेवायचा, पन्नास लाखाच्या वर एक बंगला असेल, असे आमचे दहा बारा सगळे आमचे बंगले होते तिकडं. आणि त्या बंगल्यांना जायला रस्ता नाही, शेत शिवार हिरवगार आहे. मी त्यांना सांगितलं, दोन महिन्याच्या आत दोन किलोमीटरचा पानंद रस्ता ताबडतोब तुम्हाला देतो. उमेश दादा, मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं, साहेब मला पानंद रस्ते द्या ताबडतोब. पाचशे रस्त्याची यादी दिली. मला म्हणले पहिला टप्पा तुला शंभर रस्त्याचा देतो. हा म्हणलं तेवढा तरी द्या, शंभर शंभर मी पुढे सरकतो. चोवीस कोटी रुपये आपल्याला पानंद रस्त्यासाठी दिले. माझ्या मोहोळ तालुक्यातला शेतकरी आता त्या पानंद रस्त्यावरनं जाईल. निधीचा आरोप आमच्यावर करताय तुम्ही. अरे तुम्हाला नैतिक अधिकार काय? आणि ती एवढे माने महाराष्ट्र काय अजित दादांनी त्याला तिकीट दिलं होतं काय, आणि तुम्ही बी त्याला निवडून दिला. असा लबाड माणूस बघितला नाही. साडेचार हजार कोटी निधी आणला, तीन हजार कोटी निधी आणला, चार हजार कोटी निधी आणला, अठ्ठावीसशे कोटी निधी आणला, बावीसशे कोटी निधी आणला. मी म्हणलं त्या रतन खत्रीला सुद्धा लाज वाटत असेल की मी मटक्याचा एवढा मोठा बुकीचा मालक कशासाठी झालोय. ही माझ्या माझ्या पुढचा निघाला.
बांधवांनो, मी तीन दिवस कुरुलमध्ये फिरत असताना त्या कुरुलच्या सभेतनं मी आपल्याला मायबाप जनतेला आव्हान करतो, पंचायत समितीची निवडणूक आहे, आमच्या समोर दुःख मोठं आहे. अजितदादाचं दुःख तीन दिवस मी बी बारामतीला होतो, दादाही बारामतीला होतो, परंतु जी मतं मागायला तुमच्याकडे येत आहे त्या राजन पाटलाला माझा प्रश्न आहे, तुला तीस वर्ष अजितदादाने दिली, तुला अनगरला सहकारी साखर कारखाना अजितदादाने दिला, तुला नक्षत्राचा दारूचा कारखाना अजितदादाने दिला, तुला शाळा कॉलेज अनगर मधलं अजितदादाने दिलं, अनगरची ग्रामपंचायत होती ती सुद्धा नगरपंचायत करून अजितदादाने दिली. तू जुन्या वाड्यात राहत होता, आता शंभर कोटीच्या बंगल्यात राहतो, तो बंगला सुद्धा अजितदादाच्या पुण्याईनं. सोलापूरला घेतलेलं फाईव्ह स्टार हॉटेल दीडशे कोटीचं अजितदादाच्या पुण्याईनं. पाक नरखेडमध्ये बी घाटण्यामध्ये बी घुसल्या दादा बघल तिकडे जमिनीत घेतलेल्या त्या सगळ्या जमिनी अजितदादाच्या पुण्याईनं. आणि कुरुलच्या मायबाप जनतेला मी विचारतो की नरखेडमध्ये सभा झाली, तो पालकमंत्री गोरे आला होता, फटाक्याची आतिषबाजी, ढोली ताशा, हा नाही ते आरोप. म्हणजे ज्या पवार परिवारानं हे सारं वैभव तुम्हाला दिलं त्यांना जाऊन आज तीन चार दिवस झाले नाही, त्या दादाचं घड्याळ तालुक्यातनं हद्दपार करण्याचं काम हा राजन पाटील आणि त्याची ती दोन गाबडी आणि ती येडमाने.